नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एकोणीस फेब्रुवारी वार बुधवार रोजीचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक तीनशे दहा, किमान दर शंभर, कमाल दर दोनशे चाळीस, सर्वसाधारण दर एकशे ऐंशी रुपये कॅरेट. खेड चाकण आवक तीनशे तीस, किमान दर एकशे वीस, कमाल दर दोनशे चाळीस, सर्वसाधारण दर एकशे ऐंशी रुपये कॅरेट. अकलूज आवक चोवीस, किमान दर एकशे साठ, कमाल दर दोनशे साठ, सर्वसाधारण दर दोनशे रुपये कॅरेट. भुसावळ आवक पंचावन्न, किमान दर एकशे साठ, कमाल दर दोनशे चाळीस, सर्वसाधारण दर दोनशे रुपये कॅरेट. पुणे पिंपरी आवक पंचवीस, किमान दर दोनशे, कमाल दर दोनशे चाळीस, सर्वसाधारण दर दोनशे वीस रुपये कॅरेट. पुणे आवक सोळाशे बहात्तर, किमान दर शंभर, कमाल दर दोनशे चाळीस, सर्वसाधारण दर एकशे सत्तर रुपये कॅरेट. धन्यवाद.